नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त परभणी शहरातील राजगोपालचारी उद्यान येथे सकाळी 9 वाजता मराठवाडा मुक्ती संग्राम समारोह संपन्न झाला. यावेळी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांना सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने समस्येसाठी त्यांनी निवेदन दिले. हिंदू संस्कृतीचे जतन करणे आजच्या वर्तमान काळात अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे भारत संस्कृतीचे जतन करण्यासाठी प्रत्येक शाळा, शिक्षण संस्थेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी यांना स्वतंत्रपणे युनिफॉर्म वेगवेगळ्या पद्धतीचे आकारण्यात यावा, म्हणजेच अंगप्रदर्शन होणार नाही, यासाठी प्रत्येक शाळा, कॉलेज मुख्याध्यापक, प्राचार्य यांनी तसेच नियम सक्तीचे करा. जिल्ह्यातील शासनाने स्वतःहून शाळांची संख्या वाढवावी. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना टेक्निकल शिक्षण देणे. जिल्ह्यातील गरीब विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह तात्काळ उभारण्यात यावे. सामाजिक आर्थिक शिक्षण संस्था यांच्या मागणीनुसार प्रलंबित पडलेल्या मागण्यावर लक्ष देऊन त्वरित त्यांना परवानगी देण्यात यावी. शासन प्रलंबित विविध क्षेत्राशी निगडीत प्रकरणे विषय बाब म्हणून मान्यता देण्यात यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. यावेळी ॲडव्होकेट सुभाष पाठक, जय हिंद सोशल ग्रुप परभणी आणि सुभाष पांचाळ, अध्यक्ष विश्वकर्मा मंडळ परभणी. यावेळी सामाजिक कार्यकर्ते नंदसाहेब, प्राध्यापक अमोलसिंह गौतम, ॲडव्होकेट आनंद बाराहाते, डॉक्टर सुनील जाधव, ॲडव्होकेट कसबे पाटील, स्वच्छता दूत कावळे मामा आदींची उपस्थिती होती.
मी ॲडव्होकेट सुभाष पाठक आज मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त एक डेलिगेशनद्वारे असं प्रस्तुत करीत आहे की मी आज मान्यवरांना, मंत्री महोदयांना आज एक डेलिगेशन दिलेले आहे. त्यानुसार त्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख केला आहे की परभणी जिल्ह्यातील जी समस्या आहे त्या समस्या कोणत्या जिवंत समस्या त्याच्यावर मी फोकस टाकलेला आहे. त्या समस्या म्हणजे प्रत्येक कॉलेजमधील मुलीचे जे ड्रेस आहे, मुलामुलीचे ड्रेस हे पद्धतशीरपणे आकारण्यात यावे. प्रत्येक शाळेचा, कॉलेजचा जे गणवेश आहे तो स्वतंत्र असावा आणि तो फुल असावा पाहिजे. हां, त्याच्यानंतर दुसरा जो आहे मुद्दा माझा तो आहे इथं मेडिकल डॉक्टरचा समस्या. कारण गरीब माणसाला प्रायव्हेट डॉक्टरमध्ये इलाज करणं फार गरजेचं असतं, पण ते करणं फार मुश्किल झालेलं आहे. ते डॉक्टरची अवास्तव्य फीस हे बघून सगळ्याच्या मनामध्ये कुतूहल तयार झालेले आहे की एवढी फीस द्यायची कुठून, हा फार मोठाचा भाग आहे. त्यानंतर महानगरपालिकेची जी वाजवी घरपट्टी, नळपट्टी ही आकारणा केलेली आहे, ते गरीब माणसं त्याच्यापासून शोषण होत आहे. त्याकरता मंत्री महोदयांना असे माझी विनंती केलेली आहे की त्याच्यामध्ये काहीतरी तुम्ही बदल करून त्याच्याकडे तुम्ही लक्ष घालण्यात यावे आणि गरिबांना न्याय मिळण्यात.
या दिवशी विश्वकर्मा दिन आणि माननीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या प्रसंगी विविध सामाजिक संघटनेचे प्रमुख ॲडव्होकेट सुभाषजी पाठक, मुकुंदजी नंद, त्याचबरोबर प्राध्यापक अमोलजी गौतम, डॉक्टर सुनील जाधव आणि आमच्या सहकार्याने हा फार मोठा उपक्रम राबवलेला आहे. 12-12:30 वाजता पालकमंत्री यांचं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्हाला निमंत्रित आहे. त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या चर्चा होणार आहे.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.